अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज काही मी आण आणलेली आहे काही गुरुवारचे काही उपाय आहेत, तर तुम्ही करायला विसरू नका. आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, तर त्यांनासुद्धा लाभ भेटायला पाहिजे. तर कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर श्रावण मासाच्या पहिल्या गुरुवारी सुरू करायचा आहे तुम्हाला हा उपाय. तर मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी दिवा लावल्यानंतर सहा ते सात वाजेपर्यंतच करायचं आहे. त्यामध्ये केव्हाही केलं तरी एका घंट्यामध्ये केव्हाही करा तुम्ही, चालेल. तर एक पाच पिवळे फुलं घ्यायचे आहेत आणि एक चांदीची किंवा पितळाची किंवा तांब्याची कोणतीही धातूची असू दे, निरंजन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तूप घालायचं आहे. गाईचं भेटलं तर खूप चांगलं आहे, नाही तरी तुम्ही घरातलं तूप आहे नाही किंवा डब्याचं तूप आणलं तरी चालेल. तर प्युअर तूप घालायचं आहे. त्यामध्ये दोन वाती घालायचे आहेत, दोरवाती घालायचे आहेत आणि त्यामध्ये एक चुकटी हळद टाकायची आहे. आठवण असू दे मित्रांनो, एकच चुकटी हळद टाकायची आहे, बार बार टाकायचं नाही आहे. एकदा काही एक चुकटी धरलात की त्यामध्ये तुपामध्ये सोडायचे आहे ते निरंजनीमध्ये. आणि नंतर तुम्हाला एक छोट्याशा प्लेटवर ते निरंजनी ठेवून दिवा लावायचा आहे. आणि हे पाच जे पिवळे फुलं आहेत ते तुम्हाला हातात धरून मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्राचा जाप एकशे अकरा वेळा म्हणायचा आहे तुम्हाला, दर गुरुवारी म्हणायचं आहे. आणि एकशे अकरा वेळा म्हटल्यावर तुम्ही म्हणाल की जप कसं करायचं, तर मित्रांनो उजव्या हातामध्ये तुम्हाला पाच फुलं धरायची आहेत आणि पाच फुले धरल्यानंतर तुम्हाला डाव्या हातानं सुद्धा मापून घेता येतं किंवा आजकाल मशीनसुद्धा आहेत जप करण्याचे, ते सुद्धा घेऊ शकतात, नाहीतर जपमालासुद्धा घेऊन करू शकतात. तर एकशे अकरा वेळा म्हणायचं आहे. तोपर्यंत जे हातात फुले आहेत ते मुष्टीमध्ये झाकून धरायचं आहे. लक्ष राहू द्या मित्रांनो, मी सांगायचं लक्ष देऊन ऐका आणि बरोबर करा, थोडंसंसुद्धा चुकता कामा नये. तर नंतर एकशे अकरा वेळा झाल्यानंतर हे जे पाच फुले आहेत तुमच्या हातात ते लक्ष्मी सगट विष्णूला व्हायचं आहे.
तुमची तर विष्णूची जर मूर्ती आहे तर त्या बाजूला लक्ष्मीची मूर्तीही ठेवायला विसरू नका. आणि नंतर हे जे फुले आहेत त्यांच्यावर व्हायचं आहे. आणि नंतर तुम्हाला जे काही तुमची इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा पूजा करत आहात ते तुम्हाला देवाला मागून घ्यायचं आहे आणि नंतर नमस्कार करायचा आहे. तर मित्रांनो, हा जे उपाय आहे तुम्ही अकरा गुरुवार करायचा आहे. त्यांना तुम्हाला एवढं तुमची मनची इच्छा पूर्ण होणार आहे, एवढी लवकर पूर्ण होणार आहे. तर तुम्ही अकरा गुरुवारच्या आधीच तुमची इच्छा पूर्ण होईल, डाऊटच नाही आहे. पण एकसुद्धा गुरुवार जास्ती कमी व्हायला नको, तर एकसुद्धा गुरुवार तुम्ही विसरायचा नाही आहे. कंटिन्यू त्या गुरुवारी करायचंच आहे. आणि जे टाईम पहिल्या गुरुवारी ठेवलात तेच टाईम दुसऱ्या गुरुवारी आणि सगळ्या गुरुवारी त्याच टाईमला करायचं आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, सहा ते सात वाजेपर्यंत कोणतंही टाईम ठेवून घ्या आणि जास्ती वेळ लागणार नाही आणि जास्ती मंत्रही मोठं नाही आहे. तर तुम्ही हे उपाय करून बघा मित्रांनो. तर जे काही मनाला चांगलं वाटेल आणि जे काही तुम्हाला सुख पडलेलं असेल तर माझ्या कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता तरी श्रावण मासाचे उपाय खूप आहेत आणि श्रावण मास आपले चालू होणार आहे. तर त्या श्रावण मासामध्ये जे काही उपाय करताल तर तुम्हाला खूप यश भेटणार आहे आणि खूप उपाय आहेत तुम्हाला करायचे. आणि माझा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मित्रांनो, जास्तीत जास्त बघा आणि जास्तीत जास्त लाभ घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा, शेअर करा. तर मित्रांनो, अजून एक उपाय असा आहे की एक तुम्हाला पाच रुपयाचा शिक्का घ्यायचा आहे. तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकतात, श्रावण मासाचं काही नाही आहे, तर कोणत्याही मासामध्ये करू शकतात. की एवढंच की तुम्ही जे काही उपाय सुरू क सुरुवात करणार आहात तर मी प अगोदरही हे गोष्टीबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत आहे. तर तुम्हाला दिवस चांगलं बघून उपाय सुरुवात करायची आहे, कोणतीही असू दे. तर तुम्हाला पाच रुपयाचा शिक्का घ्यायचा आहे आणि त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचा आहे. मनची इच्छा सांगायची आहे, तुमचे कोणत्या इच्छेबद्दल हा उपाय तुम्ही सुरुवात करणार आहोत, हा उपायाचं तुम्हाला त्यांना सांगायचंच आहे आणि देवाला सांगून त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे. आणि दररोज तुम्हाला ते तुमच्या उशीखाली झोपत्यावेळी उशीखाली ठेवायचं आहे. सकाळी तुम्हाला पूजा करून आधी तुम्हाला सुरुवात करायच्या आधी देवापुढे नेऊन ठेवायचं आहे देव्हाऱ्यात आणि देवापुढे विष्णूच्या पायाला किंवा लक्ष्मीच्या पायाला ठेवायचं आहे. हळदी कुंकू वाहून तुम्हाला त्यांचं जे काही तुमचं मनातली इच्छा आहे सांगून ठेवायचं आहे. आणि नंतर रात्री झोपतेवेळी तुमच्याच उशीखाली आणून ठेवायचं आहे.
झोपायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नंतर ते उशी खाल्ला शिक्का काढायचा आहे, नमस्कार करायचा आहे, अजून एकदा त्याला इच्छा बोलायचं आहे आणि नेऊन देवघरामध्ये ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की स्नानाच्या आधी कसं ठेवायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला शिक्का वरून टाकायचा आहे आणि नंतर तुम्ही स्नान झाल्यावर कसे तुम्ही सांगितलेले आहे तसं पूजा करायची आहे देवाच्या समोर ठेवून. आणि नंतर दररोज पुन्हा उशीखाली आणून ठेवायचं आहे, सकाळच्या वेळी देवापुढे नेऊन ठेवायचं आहे पूजा करता. आणि दररोज सकाळीही त्याला इच्छा सांगून ठेवायची आहे आणि संध्याकाळी घेऊन येताना इच्छा सांगायचं आहे आणि उशीखाली ठेवताना इच्छा सांगायचं आहे, काढून ठेवताना इच्छा सांगायची आहे. असं तुम्हाला चार पाच वेळा हे शिक्क्याला इच्छा सांगायची आहे आणि नेऊन ठेवायचं आहे. तर मित्रांनो, हा उपाय तुम्हाला एक्कावन्न दिवस करायचा आहे, दररोज एक दिवसासुद्धा चुकता कामा नये. आणि आठवणीने ठेवायचं आहे, आठवणीने नेऊन देवापुढे सुद्धा पूजा करायची आहे. तर मित्रांनो, तुमची नक्की इच्छा पूर्ण होणार आहे, एकावन्न दिवसाच्या आतच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे उपाय करून बघा. हे उपाय तुमचं छोटा आहे हा डोक्यात ठेवून घेऊ नका. कोणत्याही उपाय करायच्या आधी त्यावर विश्वास ठेवायला शिका. आधी मनचं दृढनिश्चय करून घ्या की हा उपाय जर करते तर त्या उपायाने माझे सगळे इच्छा पूर्ण होणार आहेत, माझे सगळे कामं होणार आहेत. हा दृढनिश्चय पहिले मनाचा करून घ्या आणि केव्हाही पॉझिटिव्ह थिंक करा, निगेटिव्ह थिंक कधीच करू नये. तर केव्हाही कोणत्याही कामामध्ये जे पॉझिटिव्ह थिंक करतात ते पॉझिटिव्हच होत जाते आणि तुम्हाला सर्व कामामध्ये फल मिळते आणि इच्छा पूर्ण होते. तर मित्रांनो, हा उपाय करून बघा. तर आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार.